मित्रांनो, आयुष्य म्हणजे एक ॲडव्हेंचर आहे. जर आयुष्यात ॲडव्हेंचरच नसेल तर तुमच्या आयुष्याला काहीच अर्थ राहणार नाही. तर अशाच ॲडव्हेंचरसाठी आपण आज आलो आहोत किल्ले भिवगडला. भिवगड किल्ला महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध असा ऐतिहासिक किल्ला आहे.
वटवाघूल आहेत आतमध्ये, वटवाघुलांचा आवाज येतो आतमधून.
भिवगड किल्ला हा कर्जत जवळ सह्याद्री रांगेत आहे. या
त्या गडाला भीमगड म्हणूनही ओळखलं जातं. ज्यांनी आपला भगवा चेंज केला ते हेच मित्र आहेत वरती.
तर चला मित्रांनो, पाहूयात किल्ले भिवगडचा हा प्रवास आपला कसा होत आहे तो.
हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सर्व? मस्त मजेत ना? तर मी अमित भावे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. मित्रांनो, I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत आहात आणि लाईफ एन्जॉय करत आहात आणि खूप सारा प्रवास करत आहात. तर मित्रांनो, आज आलो आहे कर्जतमध्ये. कर्जतमध्ये मी गौरकामत या गावात आलो आहे. गौरकामत हे बेस्ट विलेज आहे भिवगडाचं आणि माझ्या मागच्या साईडला मित्रांनो वरती तिकडे भिवगड आहे. हा ट्रेक छोटासाच असणार आहे because आज संडे आहे मॉर्निंग मस्तमध्ये आलो आहे मी आणि माझा मित्र प्रणय. इकडे प्रणय आहे आणि इथे मारुतीरायाची मूर्ती आहे. तर आम्ही गौरकामतमध्येच एक असं एक शॉप लागलेलं, तिथं उतरून इकडे चालत चालत आलेलो आणि इथून आता आम्ही लोक ट्रेक सुरू करणार आहे आमचा प्रॉपर. की आम्ही डिसिजन घेतलं होतं की मारुतीरायाचं दर्शन घेऊन मग ट्रेकला सुरुवात करायची करून. तर आता बघूयात, जाऊयात. आता वाजलेत सकाळचे नऊ वीस झालेत, बघूया किती टाईम लागतो वरती जायला काय. तर व्हिडिओ पूर्ण पाहत राहा मित्रांनो. आणि तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, भरभरून प्रेम द्या. आणि माझ्या इंस्टाग्राम I डीलाही फॉलो करा. माझा इंस्टाग्राम I D आहे अमित भावे झिरो एट. मारुतीरायाच्या मंदिरापासूनच मागच्या साईडला अशी एक पायवाट येते इथून, आणि इथूनच सरळ आपल्याला ट्रेक सुरू करायचं आहे. तिथे समोर एक पाण्याची टाकी आहे वरती. सरळ सरळ जायचं आता मारुतीरायाच्या मूर्तीच्या मागच्या साईडने, बघूयात. आणि वरती असं चढत चढत समोर हा सर्व असं डोंगर चढत चढत आपल्याला तिकडे वरती आपल्या डेस्टिनेशनला जायचं आहे तिकडे. हा समोरचा मित्रांनो जो गाव आहे तो गौरकामत गाव आहे. हा पूर्ण एवढा मोठा असा गौरकामत गाव आहे हा. आणि त्या साईडला वदप गाव आहे, किल्ल्याच्या त्या साईडला तिकडे समोरच वदप गाव. आणि ही ती ऑटो तिकडे चालली, तिकडून असं या रूटने आपण आलो, त्या मंदिराजवळ उतरलो आपण पुढे आणि तिथून पुढे उतरत चढत इथे आलेलो.
असं इथून वरती आलो. इथून वरती येताना माती आता जरा पाऊस पडल्यामुळे माती एकदम असे भुसभुशीत झाले एकदम पायाखालची, एकदम असं पावसामुळे भुसभुशीत माती जराशी झाले. मस्त वाटतंय. आजूबाजूला जिथे जिथे दूरवर असं नजारा जातो ना, पूर्ण हिरवगार असं वातावरण वाटतंय. समोर सर्वीकडे असं हिरवगार वाटतंय. अजून पावसाळा चालू नाही झाला आहे, अजून उन्हाळाच आहे. उन्हामध्ये पाऊस येतोय तरी हे असं एकदम भारी व्ह्यू दिसतंय. पावसात तर अजून भारी होईल. आता जात राहत आपला मित्र प्रणय थांबलाय आपल्यासाठी. सेम पायवाटेने थोडंसंच पुढे आलो आणि मस्त मध्ये आपल्या मागे एक बोर्ड आहे, भिवगड आणि ऑब्लिक भीमगड. या गडाला भीमगड म्हणूनही ओळखलं जातं. आणि त्याच्या बाजूलाच एक पाण्याचं टाकं लागलं आहे. हे पाण्याचं टाकं पिण्यायोग्य नाही आहे हे पाणी, because वरती हिरवीगार अशी हिरवी शाल आले त्याला एकदम वरती. तिकडे शेवाळ आले बघा पूर्ण पाण्यावरती. आणि बाजूलाच आता कातलात कोरलेला पायऱ्या लागल्या तिकडे वरती जाण्यासाठी आपल्याला. असे एकदम असं मस्त. आणि समोर बघा दोन डोंगरांच्या मधून पायवाट केल्या असे त्यांनी कातलात कोरल्यात एकदम पायऱ्या. जाऊयात आता वरती जाऊयात, बघूयात. ऑलमोस्ट दहा मिनिटात झाल्यात आपण त्या मारुतीरायाच्या मूर्तीपासून इथं येऊच तर. अजून पुढे किती टाईम लागतोय बघत राहा मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहत राहा. कातलात कोरलेल्या पायऱ्यांपासून थोडंसं वरती आलो आणि वरती बघा इथं दोन गुहा आहेत त्या साईडला. पण इथून जाणारी ही जी पायवाट एकदम छोटीशी आहे, डायरेक्ट वरती पाय टाकावं लागेल तिकडे पकडून असं. आणि तिकडे पण छोट्याशा पायवाट आहेत, तर जाऊन बघूयात वरती मस्त मध्ये. आणि बाजूचा व्ह्यू बघा मित्रांनो, एक कडक आहे एकदम. आणि आपला मित्र फुल एन्जॉय करतोय प्रणय. तर जाऊयात पुढे, गुहा बघूयात मित्रांनो मस्त मध्ये वरती. इथून चढतो जरा ट्राय करतो, because खूप मोठा गॅप आहे हा वाला पाय टाकायसाठी वरती. वरती जाऊन गुहा बघूयात थोडासा. गुहा बघा आतमध्ये मग खूप मोठी गुफा आहे तशी बघायला गेलं तर, पण खूप वास येतो आतमध्ये एकदम. गुफा खूप मोठी आहे आणि आतमध्ये बॅट्सचा आवाज येतोय, वटवाघूल आहेत आतमध्ये, वटवाघुलांचा आवाज येतो आतमधून आणि खूप वास येतोय घाण तिकडे एकदम. आणि बाजूला बघा हे मूर्ती आहे एकदम मस्त मध्ये. आणि प्रणय आता आपल्या दुसऱ्या गुफेकडे जायला प्रयत्न करतोय. दुसरी गुफा अशी एकदम इथूनच आहे, असं पायवाट अशी इथून.
मस्त असे छोट्याशा पायऱ्या एकदम असे एकदम बोलतात ना कातलात कोरलेल्या एकदम छोट्या छोट्या पायऱ्यांवरनं वरती आलो. आणि आता ही गुफा लागले. आतमध्ये जात नाही because आतमध्ये छोटीशी जागा आहे, पण बघायला खूप चांगलं वाटतं इकडे. छोटीशीच गुफा आहे ही वाली. खालची वाली गुफा खूप मोठी आहे. ती जी खाली गुफा आहे ती खूप मोठी आहे, बट तिच्यामध्ये बॅट्स आहेत आतमध्ये, वटवाघूल आहेत आणि तिथे खूप स्मेल आहे, स्मेल येत होता. तिथे एवढा स्मेल नाही येत आहे, तरी पण भारी वाटतंय. आता जाऊयात खाली उतरूयात फटाफट आणि मग वरच्या दिशेने जाऊयात आपण. मस्त वाटलं एकदम, भारी एक्सपिरियन्स होता वरचा. आता जाऊयात, आता वरनं कातलात कोरलेल्या पायऱ्यातनं वरती जाऊयात फटाफट खाली. थोडंसं वरती आलो आणि आता किल्ल्याची तटबंदी लागली मित्रांनो. इथे तटबंदी पूर्ण पडक्या अवस्थेत आहे, बट त्या टायमाला एकदम भारी असेल इकडे, एकदम सर्व तटबंदी आहे इकडे. आता जाऊयात वरती, सेम सीट आहेत. अरे खूप सारे बेडकं आहेत, खूप सारे बेडकं बघू उठतायत, एकदम भारी. भुयारी पाण्याचं टाका हे जे आतमध्ये आहे एकदम, हे पाणी पिऊ शकतो आपण, क्लीन वॉटर दिसतं एकदम. खाली बघा ताट वगैरे पण पडले खाली आतमध्ये, खूप क्लीन आहे वॉटर एकदम चांगला स्वच्छ आहे. हे पाणी पिऊ शकतो, पिण्यायोग्य पाणी एकदम. आणि खूप सारे बेडकं आहेत, बेडकं <laughs> ते आपल्याला बघून उड्या मारत होते पाण्यामध्ये. मस्त एकदम भुयारी पाण्याचा टाका. भुयारी पाण्याच्या टाक्यापासून वरती आल्यावरती राईट साईडला खाली गेल्यावरती असा भगवा आपला तिकडे बघा, समोरच भगवा आहे, भगव्यापाशी जाऊन येऊयात. समोर तटबंदी पण दिसते, भगव्यासमोर तटबंदी दिसते, जाऊया तिकडे भगवा बघून. मग त्या साईडला लेफ्ट साईडला तिकडे जाऊयात वरच्या दिशेने, काय काय बघूयात, एक्सप्लोअर करूयात आणि नंतर आपण वदप गावात खाली उतरायला प्रयत्न करूयात.
मस्त. आता काही सह्याद्री मित्र आलेले मित्रांनो, आणि त्यांनी आपल्या मागे बघा फ्लॅग, आपला भगवा त्यांनी चेंज केला. पहिला भगवा होता, त्याची कंडिशन थोडीशी डाऊन झालेली. त्यांनी मस्त आता नवीन फ्लॅग लावला आहे, नवीन भगवा लावला आहे, एकदम भारी मस्त वाटतंय आता. तर जाऊयात आता पुढे, अजून किल्ला एक्सप्लोर करूयात फटाफट. मस्त समोरून भगव्यापासून आपण आलो आणि आपण आता लेफ्ट साईडला चाललेलो. तर खालच्या साईडने थोडंसं इथे अशी एक छोटीशी पायवाट आहे, ती खाली आपल्याला ह्या पाण्याच्या टाकाजवळ नेते. इथं खाली एक पाण्याचं टाका आहे समोर. पाण्याचं टाका थोडंसं खराब आहे, पाणी त्यातलं पिण्यायोग्य तर नाही आहे दिसत. हो, पाणी नाही आहे याच्यामध्ये, पण बेडकं भरपूर सारे बेडकं आहे त्याच्यामध्ये. वाट बघत असेल पाऊस कधी पडतोय आणि पाणी जमा होतंय. बघा मोठे मोठे बेडकं आहेत त्यामध्ये. आणि आजूबाजूचा व्ह्यू मस्त वाटतंय. उन्हाचे पण चटके नाही आहेत आज, जास्त ऊन नसल्यामुळे. पण थोडं थकल्यासारखं झालंय because मध्ये थोडं पंधरा वीस दिवसाचा गॅप पडलेला ट्रेकिंगमध्ये. खूप सारे फंक्शन्स होते, फॅमिली फंक्शन्स वगैरे, त्याच्यामुळे कराट्याचा कॅम्प पण गेलेला माझा.
त्याची लिंक तुम्हाला इथे
म्हणून हम्म. आपला प्रणय मस्त मदत करतो आपल्याला नवीन नवीन आयडियाजसाठी. आता वरच्या दिशेने चाललोत आपण, बघूयात वरच्या दिशेला काय आहे त्या साईडला. थोडंसं पुढे आलो तर असं थोडंसं पायऱ्या लागल्यात, मातीत पायवट करून ह्या पायऱ्या झाल्यात. इकडे पण एक भगवा आहे आपला. आता आपण बालेकिल्ल्यावरती आहेत. इथे समोरच बोर्ड लावले इथं बालेकिल्ल्याचा. आणि चौथरा बघा, काही अवशेष आहेत किल्ल्यावरचे असे. हे वाड्यांचे अवशेष असतील त्या टायमाचे. इकडे बघा सर्व. आणि हे बोर्डावरती लिहिलेलं सर्व आता जात आले. आणि वाड्याच्या अवशेषच्या बाजूलाच इथे एक पाण्याचं टाका आहे, पण अरे अरे हे पाण्याचं टाकं बघा खूप खराब झालंय, खूप खराब अवस्थेत आहे पाण्याचं टाकं. शेवाल तर आलंय पण त्याच्यावरती कोणीतरी कुल्फी खाऊन बघा असं मित्रांनो हे करत नका जाऊ. जर तुम्ही अशा ठिकाणी येताय ना तर तुम्ही आणलेला कचरा तुमच्यासोबत परत ने घेऊन जात जा. थोडंसं पुढे आल्यावरती इथे एक पाण्याचं टाकं आहे हे, आणि तिथे बघा हे असे राजवाड्याचे अवशेष आहेत, हे पडक्या अवस्थेत आहेत पूर्ण असे, फक्त हा चौथरा आहे असा. मस्त एक पाच मिनिटाचा ब्रेक घेतलेला. आणि हे मित्र आहेत, जसं मी खाली बोललो ज्यांनी आपला भगवा चेंज केला ते हेच मित्र आहेत. वरती पूर्ण किल्ल्यावरती हे चार आणि आम्ही दोघं असे सहाच जण आहेत आणि कोणीच नाही आलं अजून सकाळपासून. मस्त वाटलं एकदम, मित्र पण एकदम मस्त आहेत, हसून खेळून आहेत एकदम भारी. ते ठाण्यावरनं आलेले आहेत हे, ते लोक बाईक घेऊन आलेत आणि आम्ही दोघं ट्रेनने आलेलो. तर थोडंसं रेस्ट करतो मस्तमध्ये आणि खाली उतरायला सुरुवात करतो, because आपला मित्र प्रणय त्याला वापस कामावरती जायचं आहे. त्यांनी काल रात्री नाईट शिफ्ट करून आज आपल्याबरोबर आलेला आणि आता वापस तो सेकंडसाठी जायचं त्याला. सो थोडा वेळ उतरायला सुरुवात करूयात.
भावाने आंबा चांगला दिला आम्हाला.
हां,
मालवणचा आंबा खाल्लाय.
मस्त थोडासा रेस्ट केला आणि आता पुन्हा गडाच्या खाली उतरायला सुरुवात करतोय. आता आपण वदप गावाच्या दिशेने चाललोय आता खालच्या साईडला इथे, because आपला मित्र प्रणय त्याने डिसिजन घेतलंय की वदपच्या साईडला उतरूयात खाली. सो जातोय आता वदपच्या दिशेने. आणि समोर थोडंसं खाली इकडं ह्या साईडला आल्यावरती आहे ना, माझ्यासमोर एक वॉटरफॉल आहे तिकडे. पावसामध्ये खूप सुंदर व्ह्यू असेल तिकडे समोर. समोर तिकडे आहे ना असं वॉटरफॉल आहे छोटासा, तो आता बंद आहे किंवा आता पाऊस नाही आहे. पावसात खूप मस्त व्ह्यू असू शकतो तिकडे, भारी एकदम. जात राहूयात, बघूयात, पायवाट शोधूया इथून वदप गावात जाण्यासाठी. बाले किल्ल्यावरनं खाली आल्यावरती हे एक पाण्याचं टाकं लागतं इथं आणि एक वरच्या साईडला पण आहे पाण्याचं टाकं, असं दोन पाण्याचं टाकं इथे. पण ह्या पाण्याची पण कंडिशन एकदम डाऊन आहे, because बघा पूर्ण शेवाला आलंय पाणी, पूर्ण हिरवं हिरवं झालंय एकदम, पिण्यायोग्य नाही आहे पाणी आता. पण ते एकच टाकी लागली जी पिण्यायोग्य होती, जी खाली आपण जी पायरी पाणी बघितली खोदीव तलावामध्ये, भारी एकदम, ती पाण्याच्या टाकीमध्ये पाणी पिण्यायोग्य होतं एकदम, बाकी पाणी पिण्यायोग्य नाही. आणि ही तटबंदी आहे बघा पूर्ण किल्ल्याची. जाऊयात.
मस्त थोडंसं खाली उतरलो खिंडीतून आणि इथं बघा असं ॲरो दाखवलेत, खाली उतरण्यासाठी ॲरो असेल हे कदाचित. समोर पण ॲरो लावलेत असे. आणि तिकडून ह्या साईडने असं वरती डाककडे जाण्यासाठी रूट आहे. आणि इथे खाली आता उतरायचं वडप गावामध्ये आपल्याला जात राहूयात. आता बघूयात एक खिंड असं थोडंसं खडकालं एकदम भारी एकदम, जात राहूयात खाली खाली. मस्त दहा मिनिटातच वदप गावामध्ये आलो आता आपण. खाली उतरत उतरत एकदम खूप मस्त होता एकदम एक्सपिरियन्स. I hope की तुम्हाला पण हा माझा ब्लॉग इथपर्यंत आवडला असेल. आणि जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब करताना बाजूला बेल आयकॉनही क्लिक करा की जेणेकरून माझे नवीन नवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो आज थांबतो आजचे दिवस इथेच, पुन्हा लवकरच भेटूयात अशाच ॲडव्हेंचरस आणि भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर मित्रांनो, काळजी घ्या आणि खूप सारा प्रवास करा मित्रांनो. जय शिवराय मित्रांनो, बाय बाय.